सर्वांना सुख समृद्धीची आणि जे जे या बदलापूर शहरावर किंवा सामान्य नागरिकांवर जे विघ्न आलेले आहेत ते माझ्या होलूबाईच्या राखे आगीमध्ये जळून खाक होत आणि चांगले दिवस प्रत्येक नागरिकाला आणि आमच्या बदलापूर शहराला विकासाकडे वाटचाल करण्यासाठी येवोत अशा आजच्या सर्व बदलापूरच्या नागरिकांना मी शुभेच्छा देतो. उद्या धुलवड आहे, धुलिवंदनाचा दिवस आणि मोठ्या आनंदाचा दिवस आहे. प्रत्येक तरुणाई या दिवसाची वाट बघत असते आणि धुळवड खेळण्यासाठी आपल्या बदलापूरचे तरुण विद्यार्थी मुंबई, ठाणा, लोणावळा अशा विविध फार्म हाऊसकडे त्या रवाना होतात. पण यावर्षी आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून चैतन्य संकुल या ठिकाणी जिजामाता उद्यानामध्ये उद्या धुलिवंदनाचा रंगरास या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सिने अभिनेते जो गायक आहे, सर्व युवांवर गाण्यांना राज्य करणारा गुलाबी साडी संजू राठोड हा उद्या या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून परफॉर्म करणार आहेत. तसे डीजे वादक सुद्धा आपल्या या जिल्ह्यामध्ये कधी आले नव्हते, ते सुद्धा डीजे वादक बदलापूरमध्ये प्रथमच या ठिकाणी येतात आणि जी तरुणामध्ये उत्साह आहे त्या उत्साहाचा कुठेतरी आनंद व्यक्त करण्यासाठी त्यांना हा प्लॅटफॉर्म आम्ही शिवसेनेच्या आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून तयार केलेला आहे. तर मी सर्व तरुणाईला, सर्व ज्यांना ज्यांना होळी खेळण्याची इच्छा असेल त्यांना सर्वांना कुठच्याही प्रकारची या ठिकाणी एंट्री किंवा पासेस नाहीत, सर्वांना हा कार्यक्रम मोफत आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उद्या यायचं आहे आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.
एकंदरीत पाहिलं की ज्या कलाकारांना आपण
तर बदलापूर शहरामध्ये आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये होळी उत्सव आता उद्याच्या दिवशी साजरा करण्यात येणार आहे आणि अर्थातच संजू राठोड ज्यांनी रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलेलं आहे, गुलाबी साडी आणि गाल लाली लाल लाल त्याचबरोबर काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली तू असे सुप्रसिद्ध गायक आपल्या बदलापूर शहरामध्ये येणार आहेत. आणि जर आपण तयारी बघितली आता तर इथे आपण बघत आहात की चैतन्य संकुल जिजामाता उद्यानच्या इथेच आपण जिथे नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला होता त्याच ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यामध्ये या उत्सवाची तयारी सुरू आहे. आणि उद्याच्या दिवशी तुम्ही सुद्धा या दादांनी आताच सांगितले की कुठलाही पास वगैरे तुम्हाला इथे लागणार नाहीये, कुठलीही एंट्री फी तुमच्याकडनं घेतली जाणार नाहीये, तर मोठ्या उत्साहामध्ये तुम्ही इथे येऊ शकता, तरुणाईने गर्दी करा. पुन्हा एकदा आपण जी तयारी सुरू आहे ती तयारी बघत आहात. तर सगळंच तरुणांसाठी एक छान असा हा उत्सव.
आहे ती उद्या सेलिब्रेट होणार आहे आणि तेही अ, गुलाबी फेम ज्यांना आपण टीव्हीमध्ये पाहतो, तर एकंदरीतच तरुणांना काय आवाहन कराल?
सर्वप्रथम सर्व बदलापूरकरांना, सर्व नागरिकांना होळी होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. या वर्षी आपण एक नवीन संकल्पना या शहरात आणलेली आहे. ज्या ठिकाणी आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा करतो, त्याच ठिकाणी आपण होळीचा रासरंग हा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. तर या ठिकाणी वामन म्हात्रे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण होळी साजरी करत आहोत. या ठिकाणी आपण संजू राठोड आणि डी जे सिम समृता चौधरी हे दोन आर्टिस्ट या ठिकाणी येणार आहेत. तर मी सर्व बदलापूरकरांना आमंत्रित करेन की आपण सर्व सहकुटुंबसहित या ठिकाणी उपस्थित लावा उपस्थिती लावा. या ठिकाणी आपण त्यांच्या आगमनासाठी live snacks counter, soft drinks हे सुद्धा आयोजन केलं आहे आणि अनलिमिटेड इको फ्रेंडली कलरसुद्धा असणार आहे. तर हा कार्यक्रम आपण मुंबईला आपण मोठमोठ्या ठिकाणी हॉटेल्समध्ये सगळीकडे इव्हेंट्स असतात, तर आपण बदलापूरकरांना एक नवीन पर्वणी देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. युवांना घरी तर होळी खेळतातच, पण एक सगळं सोशल गॅदरिंगसुद्धा झाली पाहिजे, त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. ह्याचा प्रवेश विनामूल्य एकदम मोफत आहे. आणि त्याचप्रमाणे युवासेना शहर अधिकारी रोहन पाटील आमचे सहकारी यांनी सुद्धा युवा रंग हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि सणाचा आणि खेळाचा आनंद घ्यायचा आहे.
अ, सध्या तरुणाई जर आपण पाहिली थोडीशी बेफाम होते होळीमध्ये, तर त्या तरुणांना काय सांगशील की कशा प्रकारे होळी नेमकी साजरी केली पाहिजे?
होळीमध्ये कसं असतं, जे आपले नाश विनाश ज्या गोष्टी असतात त्यांचा आज होळीनिमित्त होळी देवामध्ये ते जाऊन खाक होऊन जाऊ दे, त्यांना नवीन सुदृढ आयुष्य लाभू दे, निरोगी आयुष्य लाभू दे, हीच मी त्यांना सांगेन. आणि एक चांगल्या वळणाला तुम्ही लागाल, जेणेकरून आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर असते, ते नक्कीच आपण त्याप्रमाणे पार पडलं पाहिजे, या मी त्यांना शुभेच्छा देतो.
अ, खरं तर एकंदरीत सध्याची आपण
तर आपण बघत आहात इथे छान असं आव्हान बदलापूरच्या तरुणांना करण्यात आलेलं आहे आणि इको फ्रेंडली होळी इथे खेळली जाणार आहे.
तयारी जी आहे ती अतिशय वातावरण.
बदलापूरमध्ये खरं तर फिल्मी स्टाईल होळी जर तुम्हाला खेळायची असेल तर छान असा उपक्रम आता आपल्याला इथे बघत आहोत आपण. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित दोन हजार पंचवीस छान असा उत्सव आपल्याला उद्याच्या दिवशी हा साजरा करण्यात येणार आहे. तर मग तुम्ही सुद्धा नक्की या, कुठलीही फी इथे नाहीये. अर्थातच वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून कधीच कुठल्याही कार्यक्रमासाठी फी घेतली जात नाही, त्यामुळे कुठल्याही अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका आणि लवकरात लवकर या या होळी उत्सवाचा तुम्ही सुद्धा फायदा घ्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.